आदरणीय व्यासपीठ, अ, सरांचा धन्यवाद करतो की सरांनी दोन शब्द बोलण्याची सुवर्ण संधी दिलेली आहे. अ, जवळपास आठ ते दहा महिन्याआधी सरांचे जे ॲडव्हर्टाइजमेंट आहे पेपरवरची, ते माझ्या एका मला मित्रांनी पाठवली होती, लोकसेवा करिअर अकॅडमी नावाने. तर सहज पाहिला आणि ठेवून दिला. थोड्या वेळाने वापस जेव्हा त्याचा फोन आला की काय जायचं की नाही जायचं क्लास बघायला, आपलं असं ठरलेलं होतं की क्लास बघायचा आणि लगेच जॉईन करायचं, म्हणजे काय आहे कसं आहे हे काहीच घेणं देणं नाही. मग सरांचं एक ध्येय वाक्य आहे आपल्या क्लासचं, अभ्यासक्रम एक संधी अनेक. ह्या एका ध्येय वाक्य वाक्याने माझ्यावर खूप जास्त छाप टाकली आणि लगेच क्लासवर गेलो. सरांना फोन लावला, सर कुठे आहे क्लास? सरांसोबत बोलणं झालं. सर म्हणत होते की पोलीस भरती करायला तर कंबाईन करून घे. आपलं टार्गेट एक फिक्स होतं. म्हटलं सर पोलीस भरतीच करायची आहे. मग सरांसोबत बोलणं वगैरे झालं. त्यानंतर माझे दोन मित्र रमन आणि किरण दोघांना इथे घेऊन आलो. म्हटलं चला मी करू राहिलो, तुम्ही करा, उडेंगे तो साथ में उडेंगे, डुबेंगे तो साथ में डुबेंगे. त्यानंतर मग अ, सचिन सर झाले मॅथ्ससाठी, वाकोडे सर झाले हिस्ट्रीसाठी आणि सोनवणे सर मराठीसाठी. यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. वाकोडे सरांनी भरपूर मोटिवेट केलं परीक्षेच्या वेळेस. आणि आज सरांचा चौदा तारखेला, समजा चौदा एप्रिलला पहिला वर्धापन वर्धापन दिन होता. सरांचं यूट्यूबवर भाषण पाहिलं होतं मी, प्रकाश आंबेडकर सोबत समोर बसले होते. सरांनी त्यांना एक आश्वासन दिलं होतं की एका वर्षात आम्ही रिझल्ट आणू. सरांना ते आश्वासन जे आहे ते पूर्ण केलेले आहे या ठिकाणी. सरांचा धन्यवाद करतो की सरांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि सरांच्या या क्लासचा जो रिझल्ट आहे येण्यास सुरुवात झाली. आणि सरांना जसं म्हटलं की पहिली बॅच कोणी विसरणार नाही, तसंही सर मला असं वाटतं की पहिला मुलगा जो लागला तो कधीच विसरणार नाही. ठीक आहे सर, धन्यवाद देतो तुम्हाला, तुम्ही खूप जास्त चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. धन्यवाद.